जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे आतंकवादींनी जो भ्याड हल्ला केलेला आहे, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी निषेध केलेला आहे आणि त्यांनी या केंद्र शासनाला, मोदी सरकारला आवाहन केलेलं आहे की त्या आतंकवाद्यावर अशी कारवाई करा की जेणेकरून येणाऱ्या समोरच्या काळामध्ये कुठल्याही आतंकवादी आणि दहशतवाद्यांची हिंमत होणार नाही की आपल्या भारतीयांच्या कुठल्याही लोकावर ते अशा प्रकारचा भ्याड हल्ला करेल. खरं तर जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे ज्या पद्धतीचा त्या हल्ला झालेला आहे, तो हल्ला भारतीय सैन्याचा एक प्रकारे जो आहे आणि खुफिया एजन्सीचा एक प्रकारे त्याच्यामध्ये दोष आहे. केंद्र शासनाने त्या काश्मीरमध्ये पहलगामच्या ज जवळ असलेल्या ज्या काही चौक्या आहेत, त्या चौक्या ज्या आहेत तिथे हटवल्या होत्या असं सांगण्यात येत आहे. आणि असं जर चौक्या हटवून अशा प्रकारचा जर समजा आतंकवाद्यांचा हल्ला होत असेल, याचा अर्थ कुठेतरी संशयाची सुई आपल्या सुरक्षा यंत्रणेवर जाते. आणि म्हणून हा जो हल्ला जो आहे आपल्या अस्मितेवर आणि अस्तित्वावर अस्तित्वावर झालेला हल्ला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या गोष्टीचा विरोध करते आणि लवकरात लवकर जे आहे मोदी सरकारने त्वरित जे आहे त्या आतंकवाद्याचा खात्मा करण्यासाठी कारवाई करावी, जेणेकरून या संपूर्ण देशाला जे आहे, देशातील जनतेला जे वाटेल की सरकार काहीतरी करते, नाहीतर मग या मोदींनी आणि अमित शहानी जे आहे स्वतःच्या पदाचा जो आहे राजीनामा देऊन मोकळं व्हायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.